नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ चाळीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी.
खरखर.
तर इथे चालू आहे स्वयंपाक. तर आज जायचं आहे बारा वाजता कामाला. तर ओट्याचं काम झालं आहे, तर दाखवतो तुम्हाला ओटा कसा झाला आमचा. तर असं झालं आहे. तर घशामध्ये तडतड होऊ राहिली, का सिमेंटच्या डस्टने झालं आहे का केळं खाऊन झालं आहे काय माहिती. तर खूप दुखतंय. मी आली इकडे. हाय अन्वी, कुठे गेला? कुठं आला? कुठे गेला होता? हम्म. इथं मॅगी केली होती सकाळीच, तर मॅगी खाऊन झाली. आता आम्ही परत मॅगी खायला, थंड मॅगी खायलाच भेटली अन्वी आता. मॅगी मॅगी खाते आणि मॅगी. हम्म. भाजी आज उसळ. तर आज बनती उसळ चपाती. याच्यात काय बनवलं? चटणी बनवली का?
चटणी नाही, कालची उसळ स्वतः खाल्ली रात्री खाल्ली आहे तर सोयाबीनची मागवली, तेवढी राहिली नाही तर मी भात बरोबर खाऊन घेतलं असतं.
हम्म.
ते वाढवा झालं ना, तेवढी उसळ राहिली. काल दीदीला बनव, दीदी सारखं म्हणून उसळ बनव उसळ.
तर काल सोयाबीन चिल्ली मागवली होती एकशे तेहतीस रुपयात. तर थोडी महाग पडली होती आणि क्वांटिटी पण कमी आली होती. तर त्याच्यावरच होतं. काल रात्री काही भूक लागली नव्हती मला, तेच खाल्लं होतं सोयाबीन चिल्ली.
पिंड.
काय दाखवती मला?
पिंड.
हम्म?
पिंड.
पिंडर? कायचं पिंडर?
पिंड.
महादेवाचे पिंड काढले तिने.
महादेवाची पिंड काढली, दाखव कशी. हम्म. तर झोमॅटोच्या पोरांनी स्ट्राईक केली होती एकतीस डिसेंबरला, तर तिचा काही फायदा झाला नाही एवढा. तर पे आउटचं कोणी बोलत नाही, फक्त सुरक्षा आणि पी एफचंच बोलू राहिले. तर राघव चड्डांनी मांडलं होतं ते, तर फक्त पी शासनच पी एफचं वगैरे काही तरी विचार करणार असं काही ठरलं आहे. पण पे आउटचं काही कंपनीने काही ठरवलं नाही. तर पोरांना पे आउट वाढून पाहिजे होता, पे आउट खूप कमी भेटतो. पण स्ट्राईकचा काही फायदा झाला नाही. तर आम्हाला माहीत होतं स्ट्राईकचा काहीच फायदा होत नाही. तर आम्ही पण एकदा स्ट्राईक केली होती, पण काही फायदा नव्हता झाला.
ते टेस्टी लागलो होतं.
तर आम्ही आली इथे असायला.
<laughs> गिर गई बेटी.
तर घशात खूपच तडतड होऊ राहिली, क्रोप्सिल घ्यावं लागणार मला. आज आज स्टडी नाही का तुझा? आज स्टडी संपला का? स्टडीचे हाऊस झाले.
A B C D E.
तर टी व्ही ऑन करतो. तर आज मी लवकर टी व्हीच नाही लावली, आज पावणे दहा वाजत आले. आता खूप लेट लावली मी, चालू झाली आता.
थंड.
आज सकाळी उठलो आहे, नेमकी खजूर खायचं विसरलो आहे. आता खजूर काढतो मी. तर नेमकी मी आज विसरून गेलो आहे सगळं, तर खूप त्याच्यामुळं खराब झालं आहे घसा, त्याच्यामुळं ठेवली मी, काढून घेतो. तर नवीन पॅकेट फोडावं लागणार आहे, काल संपलं एक पॅकेट. तर नटराज खजूर आणले मी. तर हे थोडे यावेळेस महाग भेटले मला, शंभरचे अर्धा किलो भेटले. तर चांगली असते, कोरडी राहते मस्त. तर कापून घेतो आता हिला मी. तर शिवमला दिलं इथं कार्टून लावून, शिवम बघतोय आता कार्टून. आणि इकडे अन्वी खेळते. हाय अन्वी. तर इकडे स्वयंपाक झालेला आहे, तर फक्त भांडे धुवायचे बाकी आहे. आता फक्त जेवण करायचं आणि कामावर निघायचं. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.